जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, जेजुरीचा खंडोबा हा बुद्धच आहे या संदर्भात dr babasaheb ambedkar यांनी कोणते ऐतिहासिक पुरावे दिलेले आहेत, अन्य इतिहास संशोधकांनी या संदर्भात कोणती माहिती दिलेली आहे, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ हा पूर्ण बघा. जेजुरीचा खंडोबा हा maharashtraतील एक प्रमुख कुलदैवत आहे, ज्याला लाखो भाविक भेट देतात. मात्र काही संशोधकांनी असा दावा केलेला आहे की खंडोबा ही बौद्ध धर्माची विकृती आहे आणि मुळात हा गौतम बुद्ध किंवा बौद्ध विहाराशी जोडलेला आहे. dr babasaheb ambedkar यांनी देखील या संदर्भात काही पुरावे दिलेले आहे असे इतिहास संशोधकांचे मत आहे, ज्यात बाबासाहेबांनी हिंदू देवतांचे बौद्ध मूळ असल्याचे पुरावे सादर केलेले आहेत. यात प्रतिक्रांतीच्या काळात बौद्ध विहारांना हिंदू मंदिरात रूपांतरित करण्याची प्रक्रिया घडली. डॉक्टर vilas kharat आणि यांनी या संदर्भात एक ग्रंथ लिहिलेला आहे. जेजुरीचा खंडोबा कोण ह्या ग्रंथाचे असे नाव आहे. खंडोबा किंवा मल्हारी मार्तंड ही शिवाची अवतार म्हणून ओळखली जाते, पण बौद्ध संशोधकांच्या मते ही बौद्ध धर्मावरील ब्राह्मणवादी प्रतिक्रांतीचे उदाहरण आहे. जेजुरी हा प्राचीन बौद्ध विहार होता, जिथे बुद्धांची पूजा खंडोबा या रूपात सुरू झाली. हे रूपांतर शंकराचार्यांच्या दिग्विजयानंतर म्हणजे इसवी सन 8वे शतक आणि पेशवाई काळात 18वे शतकात झाले, ज्या बौद्ध स्थळांना ब्राह्मणीकरण करण्यात आले. उदाहरणार्थ लेण्याद्री, भाजे, कार्ला यासारख्या बौद्ध लेण्यांमध्ये जेजुरीतही विहारांचे अवशेष दडलेले आहेत. हा सिद्धांत dr babasaheb ambedkar यांच्या काउंटर अँड काउंटर रिव्होल्युशन असो, रिडर्स ऑफ हिंदुइझम असो, अशा ग्रंथामध्ये आपल्याला सापडतो. अशा ग्रंथामध्ये बाबासाहेबांनी विष्णू, शिव यासारख्या देवतांचे बौद्ध मूळ सांगितलेले आहे. प्राचार्य डॉक्टर vilas kharat यांचा ग्रंथ जेजुरी का खंडोबा कोण है. प्राचार्य डॉक्टर vilas kharat हे dr babasaheb ambedkar research सेंटरचे डायरेक्टर आहेत आणि ते बौद्ध इतिहास संशोधनासाठी ओळखले जातात. त्यांचा आणि डॉक्टर प्रताप चाटसे यांचा संयुक्त ग्रंथ जेजुरी का खंडोबा कोण है, जो हिंदी भाषेमध्ये लिहिण्यात आला, त्याची एकूण पाने 252 आहेत. हा खंडोबाच्या बौद्ध उत्पत्तीवरचा पहिला संशोधनात्मक ग्रंथ आहे. हा ग्रंथ राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खंडोबाच्या उगमाचा, इतिहासाचा आणि सांस्कृतिक विकृतीचा अभ्यास करतो. ग्रंथातील काही मुख्य मुद्दे आहेत. खंडोबाचा उगम. खंडोबा हा स्कंध पंचस्कंधांचा उपासक किंवा खंदा पालित बौद्ध तत्वज्ञानातील पंचस्कंध यावरून आला. खंडोबा म्हणजे खंडित ध्यान करणारा योगी किंवा बुद्धांचा रूप.
याचे पुरातत्वीय पुरावे म्हणजे jejuri गडावर बौद्ध स्तूप आणि विहारांचे अवशेष. उदाहरण द्यायचे झाले तर कडे पठारावर प्राचीन बौद्ध रचना ग्रंथात नागसर्प परंपरेचा उल्लेख आहे, जी बौद्ध धर्मात सर्पराजा मुचलिंद बुद्धांच्या रक्षकशी जोडली जाते. शंकराचार्यापासून पेशव्यांपर्यंत बौद्ध मातृदेवता म्हाळसा बनाई यांना विकृत करून हिंदू पत्नी रूप दिले. म्हाळसा ही मूळतः महामाया बुद्धांची आई आहे. या ग्रंथामध्ये बहुजन समाजाच्या जागृतीसाठी पुरातत्वीय अभ्यासाची मागणी केली आहे, ज्या सुब्रमण्यम स्वामी यांचा संदर्भ आहे. डॉक्टर vilas kharat म्हणतात की khandoba हा पोतराज किंवा धम्मराज आहे, जो बौद्ध वाङ्मयातील 32 लक्षणांशी जुळतो. हा सिद्धांत केवळ सैद्धांतिक नाही, तर बौद्ध ग्रंथ, पुरातत्वीय अवशेष आणि नामसिद्धीवर आधारित आहे. नामसिद्धी म्हणजे khandoba, खंद अधिक ओबा. पाली भाषेत खंदा म्हणजे पंचस्कंध, रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान बौद्ध तत्वज्ञानाचे मूल आहे. ओबा म्हणजे उपासक, म्हणजे पंचस्कंधांचा उपासक, जे बुद्धांचे प्रतीक आहे. बौद्ध ग्रंथ अभिधम्म पिटकमध्ये हे स्पष्ट आहे. स्कंद कुमार, khandoba ला स्कंद म्हणतात, जो बौद्ध जातक कथामध्ये बुद्धांचा शिष्य किंवा योद्धा रूप आहे. मल्लिकार्जुन हे नाव मल्ल, बौद्ध कुळ व विजय मिळवणाऱ्या बुद्धाशी जोडले जाते. धम्मा सिस्टर्स ब्लॉगमध्ये सांगितलेले आहे की जेजुरीचा khandoba हा मल्ल बंडखोरांना शिकवणारा बौद्ध योद्धा आहे. khandobaची मूर्ती कमळ आसनावर आहे. पद्मासन म्हणजे बौद्ध ध्यान मुद्रा. डोक्यावर जटा म्हणजे श्री बुद्धाच्या ज्ञानरूपासारखे असते. हातात कमंडूल, भिक्षूंचे भिक्षापात्र, पायाखाली मणिमल्ल हे राक्षस मार बौद्ध कथेतील बुद्धांचा शत्रू हे प्रतीक आहे. बौद्ध ग्रंथ ललित विस्तरमध्ये बुद्धाने मारावर विजय मिळवल्याचे वर्णन आहे. बुद्धांचे 32 लक्षणे khandobaच्या मूर्तीशी जुळतात. उदाहरणार्थ उजव्या खांद्यावर चिन्ह, लांब हात, कमळ पाय. डॉक्टर vilas kharat यांच्या ग्रंथात 32 लक्षणांचे तुलनात्मक चित्रण आहे. महावंश आणि ललित विस्तार यात खंडक नावाचा बुद्धांचा शिष्य आहे, जो khandobaच्या खंडशी जोडला जातो. इसवी सन 1290च्या लीळा चरित्रमध्ये khandobaला जोगी आणि बौद्ध मार्गी म्हणून ओळखतात व त्यामध्ये उल्लेख केलेला आहे. संत नामदेवाचे अभंग, 13व्या शतकातील अभंगात khandoba रायाचा विहार, त्यात बसला buddha अवतार हे बौद्ध विहाराशी जोडले जाते. जातक कथा, मल्ल जातकमध्ये मल्ल राक्षसावर बुद्धांचा विजय, जे khandobaच्या मल्ल वध कथेशी जुळते. जेजुरीत उधळला जाणारा पिवळा भंडारा मूळतः बौद्ध चंदन उटणे, buddha पूजेसाठी केसर चंदन आहे, न की हळदी कुंकू. विहारातील सिंह बुद्धांचे रक्षक, जी जागा कुत्र्याने बौद्ध पहारेकरी आणि घोडा अश्वघोष बौद्ध कवीने घेतलेली आहे.
मातृदेवता म्हाळसा ही महामाया बुद्धांची आई, बाणा ही वाणिज्या व्यापारी उपासिका, दक्षिण भारतातील तमिळ आंध्र बौद्ध मातृदेवता विकृतीचे उदाहरण आहे. डॉक्टर vilas kharat सांगतात, नाग परंपरा ही बौद्ध स्तूपांशी जोडली जाते. जेजुरीत रिकामे स्तूप अवशेष आहेत. स्थापत्य गाभारा ही बौद्ध चैत्यगृहासारखा हेमाडपंथी शैलीत बौद्ध प्रभाव आहे. असे हे ऐतिहासिक पुरावे हे दाखवून देतात, ते सिद्ध करतात की जेजुरीचा जो खंडोबा आहे हा बौद्ध धर्माचे विकृत अवतार आहे, ज्याने लाखो बहुजनांना बौद्ध वारसा विसरायला लावला. डॉक्टर खरात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या ग्रंथांचा हा जागृतीसाठी महत्त्वाचा आहे, जो पुरातत्वीय अभ्यासाची मागणी करतो. या देशाचा इतिहास दुसरा तिसरा काही नसून बौद्ध आणि ब्राह्मण यांच्यामध्ये घडलेल्या संघर्षाचा इतिहास आहे. dr babasaheb ambedkar यांनी दाखवूनच दिलेली आहे. आणि प्रतिक्रांती झाल्यानंतर या देशामध्ये जे प्राचीन बौद्ध विहार होते त्यांचे विकृतीकरण करून त्यांना मंदिरामध्ये रूपांतरित करण्यात आले, हे जग जाहीर आहे. तिरुपती बालाजीचे मंदिर असो किंवा mahabodhi mahavihar असो, आज या विहारावरती प्रतिक्रांतीवादी लोकांचा कब्जा आहे. mahabodhi mahavihar जिथे तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली, आज आपण पाहत आहोत की ते विहार सर्वस्वी प्रतिक्रांतीवादी लोकांच्या ताब्यात आहे आणि हे विहार मुक्त करण्यासाठी आंदोलन चालू आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये केस पेंडिंग आहे. पंढरपूरचे विठ्ठल देखील बौद्ध विहार आहे. यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंढरपूरचा विठ्ठल कोण होता ही ग्रंथ देखील लिहिली आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha, dr babasaheb ambedkar आणि सम्राट अशोक यांच्या चॅनलचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तर आमच्या चॅनलवर व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने पुन्हा आमच्या बौद्ध प्रसार प्रचारास सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.